नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. आज आपण एक नवीन माहिती बघणार आहोत, ते म्हणजे बांधकाम कामगार योजना. यामध्ये तुम्ही आतापर्यंत बघितले असाल की मोफत पेटी आणि भांड्यांचा संच हा सगळ्यांना मिळत आहे. तर ही बांधकाम कामगार योजना याचे महत्त्वाचे फायदे काय आणि कुठल्या योजनांचा आपण उपयोग करून घेऊ शकतो आणि याच्याबद्दलचे महत्त्वाचे निर्णय काय ते आपण या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम बघणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला आता बांधकाम कामगार या वेबसाईटवर आपण घेऊन जातो. तर ही वेबसाईट आहे, यामध्ये ही मराठीमध्ये तुम्हाला वेबसाईट दिसत असेल तर या ठिकाणी कल्याणकारी योजनेच्या खाली इतक्या साऱ्या योजनांचा तुम्हाला लाभ मिळतो जर तुम्ही बांधकाम कामगाराचा कार्ड स्वतः बनवता आपल्यासाठी. तर पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपये, मध्यान्ह भोजन, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन, प्रधानमंत्री जीवन ज्योती, प्रधानमंत्री सुरक्षा विमा अशा सामाजिक सुरक्षा योजना आहेत. त्याखाली शैक्षणिक योजनांमध्ये त्या ठिकाणी दोन हजार पाचशे एक ते सातशे विद्यार्थ्यांसाठी, पाच हजार रुपये आठ ते दहाच्या विद्यार्थ्यांसाठी, तर त्यांच्यासाठी पंच्याहत्तर पर्सेंट किंवा अधिक उपस्थिती आवश्यक आहे, अशा काही अटी आहेत. तर बारा दहा ते बारावीच्या मुलांना दहा हजार रुपये पन्नास पर्सेंट किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास, अकरा ते बारावीच्या शिक्षणासाठी दहा हजार रुपये आणि पदवी अभ्यासक्रमाकरता वीस हजार रुपये, वैद्यकीय अभियांत्रिकीसाठी साठ हजार, एक लाख असे प्रकारचे पैसे तुम्हाला मिळतात. आणि त्यानंतर तुम्हाला आणखी या ठिकाणी खूप साऱ्या योजना आहेत. नोंदणी बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यांना M S C I T शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्ती, नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधरा हजार, गंभीर आजाराच्या उपचारासाठी एक लाख, शस्त्रक्रियेसाठी एक लाख, दोन लाख पंच्याहत्तर कायम अपंगत्व असल्यास. तर अशा प्रकारच्या ह्या सगळ्या योजनांचा तुम्हाला लाभ मिळेल मित्रांनो, जेव्हा तुम्ही या बांधकाम कामगार याचा फॉर्म भरता. तर या ठिकाणी बघा, ही अशा प्रकारे वेबसाईट आहे आणि याच्या मुख्य पृष्ठावर तुम्हाला इथे तुमची बांधकाम कामगाराची नोंदणी करता येते. तर नोंदणी या ठिकाणी बघा, नोंदणीचे ऑप्शन आहे बांधकाम कामगार नोंदणी. या ठिकाणी या ठिकाणी जर तुम्ही स्वतः क्लिक करता तर तुम्ही स्वतःचा फॉर्म स्वतः घरी भरू शकता. या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून तुमच्या ग्रामसेवकाचे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र, नव्वद दिवसाचे काम केल्याचे प्रमाणपत्र, त्यावर तुम्हाला ग्रामसेवकाच्या शिक्का सही आणायची आहे. तर ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. फॉर्म अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला काही दिवसांनी बांधकाम कामगार कल्याण ऑफिसमधून मेसेज येतो आणि एक रुपयाचा पेमेंट तुम्हाला करावा लागतो. ती एक रुपयाच्या पेमेंटची स्लिप घेऊन तुम्ही त्या ठिकाणी गेला तर तुम्हाला पेटीची संच आणि वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला या गोष्टी मिळतील. तर अशा प्रकारे हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर लाईक करायला विसरू नका. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या योजनेत मिळणार आहेत मित्रांनो. तुमच्या आरोग्य तपासणी आणि इतर गोष्टी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी या तो फॉर्म भरणे महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे आपण विविध प्रकारच्या कल्याणकारी योजनांची माहिती या ठिकाणी घेऊ शकतो. त्यामध्ये आर्थिक योजनांमध्ये काय काय दिलेलं आहे? मृत्यू झाल्यास तुम्हाला कामावर मृत्यू झाल्यास पाच लाख, तर नैसर्गिकरित्या मृत्यू झाल्यास दोन लाख, अटल बांधकाम बांधकाम अटल बांधकाम कामगार आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना अशा प्रकारच्या योजनांची तुम्हाला या ठिकाणी उपयोग होणार आहे. तर या ठिकाणी ज्या तुम्ही फॉर्म भरले नसेल तर फॉर्म भरू शकता. जे कामावर जाणारे असतात किंवा ज्यांच्या आतापर्यंत फॉर्म सबमिट नाही झाला तर तुम्ही आपल्या लवकरात लवकर जवळच्या बांधकाम कामगार ऑफिसमध्ये जाऊन फॉर्म भरा किंवा ऑनलाईन भरू शकता. त्यासोबत तुम्हाला नव्वद दिवसाचा प्रमाणपत्र लागतो, तो तुम्ही आपल्या जवळपासच्या कॅफेमधून घेऊ शकता. तर अशा प्रकारे ही माहिती आहे मित्रांनो. चॅनलला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.